नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आमचे शेतातील फार्म हाऊस आहे. हे शेतात फार्म हाऊसमध्ये आम्ही पूर्ण प्रकारचे असे सगळे शेतीसाठी जोडधंद्यासाठी जे जे जोडधंदा शेतीसाठी करण्यात येईल त्या प्रकारचे नियोजन केलेले आहे. हे तुम्ही पाहता ते पूर्ण बंदिस्त गेट आहे. गेट उघडल्यानंतर या फार्म हाऊसमध्ये एंट्री होते. या एंट्रीनंतर समोर पाहता तुम्ही येथे तरकारी मालाचे कॅरेट्स, इतर साहित्य ठेवण्यासाठी पूर्ण ओटा बांधलेला आहे. ही पा पाण्याची टाकी, चोवीस तास पाणी जनावरांच्यासाठी, शेळ्या, कोंबड्या आणि घरगुती पिण्यासाठी आम्ही पूर्ण चोवीस तास पाण्याचे नियोजन केलेले आहे. फार्म हाऊसमध्ये चोवीस तास पाणी उपलब्ध हे अतिशय महत्त्वाचे आहे. हे समोर पाहता आता जर्सी गाय गायी आहेत आणि देशी गाई. हे समोर टाकीच्या शेजारी रिकाम्या जागेमध्ये जे भंगार साहित्य ज्याला आपण म्हणतो शेतीचे वेस्टेज झालेले आहे ते साठवणुकीसाठी टाकीच्या शेजारी जी पडीक जागा आहे त्याचा उपयोग करतो. हे समोर बघत आहात ते शेळी पालनासाठी बंदिस्त असे छोटेसे शेळी पालन केलेले आहे. यानंतर देशी गाई, जर्सी गाई, या जर्सी गाई ह्या दोन वर्षात दहा पटीने उत्पन्न देणाऱ्या गायी आहेत. इतक्या दहा पटीने दोन वर्षात उत्पन्न कुठल्याही प्रकारे मिळू शकत नाही. समोरील दिसते देशी गाई घरच्या दुधासाठी, दूध तुपासाठी अतिशय फायदेशीर आहे आणि प्रत्येक सणावाराला शेतकऱ्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी देशी गाई प्रत्येकाच्या गोठ्यात असणे फार गरजेचे आहे. या देशी गाईच्या शेण आणि गोमूत्रापासून आपल्याला जीवामृत बनवण्यासाठी घर घरच्या घरी शेण आणि गोमूत्र उपलब्ध होते. हे जीवामृत आपल्याला शेतीसाठी फवारणीसाठी आणि ड्रीपमधून अतिशय फायदेशीर असे घरगुती खत उपलब्ध होते. यानंतर हे जर्सी गाई ही लहान वासरं घेऊन आम्ही मोठी करून दीड ते दोन वर्षात विकण्यासाठी पूर्ण तयार होत्यात. या दोन वर्षामध्ये दहा दहा पटीने उत्पन्न अतिशय लवकरात लवकर मिळते.
हे समोर फार्म हाऊसमध्येच एका साईडला आम्ही शेळ्यांसाठी गोठा तयार केलेला आहे. शे शेतकऱ्यांसाठी शेळी पालन हा सुद्धा जोडधंदा अतिशय फायदेशीर आहे. या शेळी पालनामुळे शेतकऱ्यांना वर्षातून कुटुंबासाठी आर्थिक मदत भरपूर प्रमाणात होते. शेळ्यांच्या चारा व्यवस्थापनासाठी हे दावण, लोखंडी दावण आम्ही बनवले आहे. याच्यामुळे टाकलेला चारा पूर्णपणे शेळ्यांच्या पोटामध्ये जातो. शेळ्यांच्या चाऱ्यासाठी आम्ही शेतामध्ये ऊसाच्या कडेने पूर्ण तुती लागवड, शेवरी लागवड आणि मका असा घरच्या घरी चारा उपलब्ध केलेला आहे. त्यामुळे आम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के घरगुती शेळीपालन हे अतिशय फायद्याचे होत आहे. यामध्ये आम्ही आता नंतरच एक पा वर्षानंतर भरपूर प्रमाणात जोडधंद्यात वाढ करणार आहे. शेळीपालनामध्ये शेळीचे संगोपन हे अतिशय महत्त्वाचे असते. आमच्या शेळीचे दोन करडे लहानपणी दगावल्यामुळे आम्ही दोन पाजणी, एक पाट आणि बोकड तीन हजार रुपये किमतीचे विकत आणलेले आहे. याचे आम्हाला तीन महिन्यातच दहा ते पंधरा हजार रुपये अपेक्षित उत्पन्न मिळेल. इतक्या पाच पटीने उत्पन्न देणारा हा व्यवसाय अतिशय फायदेशीर आहे. हे समोर फार्म हाऊसमध्ये गांडूळ खताचे बेड बनवलेले आहेत. घरच्या घरी गांडूळ खत शेतीसाठी अतिशय फायदेशीर आहे आणि हे खत आम्ही गांडूळ खत भाजीपाला पिकासाठी वापरतो. तसेच या समोर पाहता त्या कावेरी जातीच्या कोंबड्या आहेत. या कोंबड्या देशीमध्ये पूर्णपणे मोडत असून यासाठी भरपूर अंडी घरचे घरी उपलब्ध होतात. अंडी आणि मटण हे आम्हाला विकत घेण्यासाठी पैसे घालवावे लागत नाहीत. तसेच दररोज दहा ते पंधरा अंडी आम्हाला विक्रीसाठी उपलब्ध होत आहेत. तरी शेतकऱ्यांनी फार्म हाऊसमध्ये शेळीपालन, गाईपालन आणि कुक्कुटपालन असा जोड व्यवसाय केल्यास अतिशय भरघोस उत्पन्न मिळून जाईल.
ट्रे कुठनं?
फार्म हाऊसमध्ये हे बंदिस्त असा आमचा गोठा आहे. हे समोर पाहत आहे हे निवासस्थानाची रूम आहे. शेतकऱ्यासाठी बंदिस्त असे शेतामध्ये एक रूम निवासस्थानासाठी असणे अतिशय गरजेचे आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा यापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी तसेच पावसाळ्यामध्ये लेबरसाठी असे एक फार्म हाऊसमध्ये रूम असणे अतिशय फार गरजेचे आहे. या रूममध्ये आम्ही श्रद्धास्थान असणारे श्री गणपतीची मूर्ती आहे. या सकाळी आम्ही या रूममध्ये आगमन केल्यानंतर अगोदर अगरबत्ती लावूनच शेतातल्या कामाला पूर्णपणे पूर्ण असे सकाळी सकाळी प्रसन्नतेने कामाला सुरुवात करतो. या रूममध्ये आम्ही गूळ, बडीशेप तसेच जीवनावश्यक शरीरासाठी लागणारे गोळ्या, औषधे हे सगळं सर्वांचा साठा करून ठेवणे गरजेचे आहे. विश्रांतीसाठी उन्हा उन्हाचे दोन तास आराम करणे तसेच रात्रीचे शेतात पाणी देण्यासाठी आल्यानंतर विचू काटा, साप, वीज, पाऊस यापासून संरक्षण करण्यासाठी आपल्या स्वतःच्या खाट खाट खुर्ची अशी पूर्णपणे व्यवस्था असलेले असे फार्म हाऊसमध्ये एक रूम असणे गरजेचे आहे. तसेच बंदिस्त शेडमध्ये ही समोर पाहत आहात हे शेळ्यांच्या पशुखाद्य, शेळ्यांचे वासरांचे पशुखाद्य तसेच पिण्याच्या बादल्या इतर साहित्यासाठी आम्ही स्वतंत्र रूम बनवलेले आहे. असे शेतामध्ये बंदिस्त रूम असणे, स्वतंत्र रूम असणे अतिशय फायदेशीर आहे. हे समोर बघत आहात ते पशुखाद्य गाभण गायीसाठी पशु गर्भिणी हे पशुखाद्य आहे. तसेच मका आणि गव्हाचा भुसा असे पूर्ण खाद्य आम्ही एकत्र करून सकाळ संध्याकाळ देतो. त्याच्यामुळे पक् वासरांचे संगोपन अतिशय चांगल्या प्रकारे होते. हे हे कोंबड्यांचे खाद्य आहे. तांदूळ, गहू, बाजरी असे तिन्ही प्रकारचे खाद्य कोंबड्यांसाठी वापरतो.
यानंतर समोर हे हे बंदिस्त गोठा आहे. हे दावण समोर पाहतात, हे दावण आहे. शेजारी कोंबड्यांच्यासाठी एका साईडला जागा केलेली आहे. पा पाठीमागच्या साईडला शेळ्या रात्रीच्या वेळेस आम्ही बांधतो. त्यानंतर हे समोर पाहते जनावरांची स्लॅरी म्हणजे मुतारी, याचे आम्ही शे फार्म हाऊसच्या पाठीमागच्या साईडला साठवणूक करून भाजीपाला पिकासाठी ड्रीपद्वारे देतो. यामुळे आम्हाला भरघोस प्रमाणात उत्पन्नात वाढ होते. समोर पाहता ते कोंबड्यांसाठी बसण्यासाठी आम्ही पोटमाळा केलेला आहे. तसेच खाद्य देण्यासाठी भांडी भांडं उपलब्ध करून त्यामध्ये खाद्य, पाण्याचे भांडे ची सोय केलेली आहे. तसेच कोंबड्यांना अंडे घालण्यासाठी कॅरेटचा वापर केलेला आहे. यामध्ये कोंबड्या आपोआप येऊन अंडी घालतात. अशा प्रकारे जर फार्म हाऊसमध्ये शेळीपालन, कुक्कुटपालन आणि गाईपालन हे तिन्ही व्यवसाय शेतकऱ्यांना जोडधंदा करण्यासाठी अतिशय फायदेशीर आहेत. हे असे संपूर्ण आमचे तीन गुंठे जागेत फार्म हाऊस बसवलेले आहे. साईडला हे जनावरांचा चारा पावसापासून चिखलापासून खराब होऊ नये म्हणून साईडला ओटा बांधण्यात आलेला आहे. त्या शेजारी देशी केळीची लागवड केलेली आहे. या लागवडीपासून आम्हाला पूर्ण देशी केळी भरघोस असे मिळते आहे. तसेच तीन गुंठ जागेपासून संपूर्ण कुटुंबासाठी घरगुती असे अंडी, दूध आणि मांस, देशी केळी असे पूर्णपणे भरघोस प्रमाणात मनमुक्त असे वापरता येते. तरी शेतकरी मित्रांनी नुसते शेतीवर अवलंबून न राहता अशा प्रकारे फार्म हाऊस बनवून काही ना काहीतरी जोडधंदा प्रत्येक शेतकऱ्याने करावा. तसेच हा व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.